नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गुरुचे होणारे राशी परिवर्तन याविषयीची चर्चा पाहणार आहोत. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरु हा ग्रह सर्व धार्मिक कार्यांचा ग्रह मानलेला आहे आणि नवग्रहांमध्ये तो सर्वाधिक मोठा ग्रह आहे. गुरु हा ग्रह धन, विवाह, संतती, वास्तुयोग आणि भाग्याचा कारक ग्रह आहे आणि त्याचे एका राशीमध्ये वास्तव्य हे तेरा महिन्यांसाठी असते आणि म्हणूनच गुरुच्या राशी परिवर्तनाला ज्योतिषशास्त्रामध्ये विशेष असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. देवगुरु बृहस्पती आपली सध्याची मेष राशी सोडून दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून छप्पन्न मिनिटांनी दैत्यगुरूंची सर्वसाधारण राशी वृषभ ह्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्यांचे प्रत्येक राशीवर काय परिणाम होणार आहेत याविषयीची थोडक्यात चर्चा पाहणार आहोत. आज सर्वप्रथम आपण मेष, वृषभ आणि मिथुन या राशींच्या आणि लग्नांच्या जातकांसाठी देवगुरूचे हे भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहे याची चर्चा पाहूया. ज्यांच्या जन्मकुंडलीत लग्न राशी आणि चंद्र राशी या भिन्न आहेत अशांनी त्या दोनही राशींचे राशीफल पाहून अंतिमतः आपला निर्णय घ्यावा. तसेच ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र राशी आणि लग्न राशी ह्या एकच आहेत अशांनी त्या एकाच राशीचे राशीफल पाहून आपले निर्णय घ्यावेत. आज सर्वप्रथम मेष राशी आणि मेष लग्नांच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचर भ्रमण काय फळ घेऊन येत आहे हे पाहूया. मेष राशी आणि लग्नाच्या जातकांसाठी गुरु हा ग्रह भाग्येश तसेच व्ययेश असून तो द्वितीय स्थानी भ्रमण करत आहे. द्वितीय स्थानामध्ये गुरुला कारकत्व प्राप्त होते. मेष राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी जीवनामध्ये मांगलिक स्थिती होण्याचे योग दिसत आहेत. तसेच मेष राशीला यावर्षी गुरुचे बळ नसल्याने विवाहादी मंगल कार्यासाठी जे प्रयत्नशील आहेत अशांसाठी मात्र गुरुबल अनुकूल नसल्याने मनासारखे यश संभवत नाही. गुरु हा पंचम भावावर, सप्तम भावावर आणि नवम भावावर आपली दृष्टी टाकतो. गुरुची दृष्टी ही अमृतमयी दृष्टी टाकली म्हटलेली आहे.
मेष राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी गुरुची पाचवी दृष्टी ही षष्ठ भावावर पडते. षष्ठ भाव हा रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे आणि म्हणूनच जे जातक दीर्घकालीन रोगाशी झुंजत आहेत अशांना आणि जे जातक ऋणग्रस्त आहेत अशांना गुरुच्या या दृष्टीमुळे काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. गुरुची सातवी दृष्टी अष्टम भावावर पडत आहे. अष्टम भाव हा गुप्त भाव आहे. जुनाट रोगांपासून मुक्तता मिळण्यासाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण फायदेशीर ठर ठरणार आहे. गुरुची नववी दृष्टी ही दशमस्थान म्हणजे कर्मस्थानावर पडत आहे, परंतु गुरुची ही नीच दृष्टी आहे. असे असले तरी देखील उशिरा का होईना परंतु कार्यक्षेत्रामध्ये मनासारखे यश मिळेल. आधी संघर्ष करावा लागेल, परंतु नंतर मात्र योग्य फळ मिळण्याची शक्यता मेष राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी निर्माण होत आहे. नोकरी आणि सरकारी नोकरीमध्ये जे प्रयत्नशील आहेत अशांना बढतीचे योग देखील मिळण्याची शक्यता आहे. तसेच जे जातक परदेशगमनाच्या तयारीमध्ये आहेत किंवा परदेशी जाण्याची इच्छा आहे अशांना गोचरीचे हे गुरुचे भ्रमण फायदेशीर असणार आहे. आता वृषभ राशी आणि वृषभ लग्नांच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचर भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहे याची थोडक्यात चर्चा पाहूया. गुरु हा मेष वृषभ राशी आणि वृषभ लग्नांच्या जातकांसाठी अष्टमेश तसेच लाभेश असून तो गोचरीने लग्नी विराजमान आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी अष्टमेश आणि लाभेश असले असणारा गुरु हा अकारक स्थितीत आहे. त्यामुळे वृषभ राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण संमिश्र फलदायी असणार आहे. परंतु लग्नी असलेला गुरु सर्व प्रकारची उत्तम फळे देण्यास सिद्ध असतो. त्यामुळे संघर्षाने का होईना परंतु वृषभ राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी गोचरीचे हे गुरुचे भ्रमण फायदेशीरच ठरणार आहे. गुरुची पाचवी दृष्टी ही पंचम भावावर वृषभ राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी पडत आहे. विद्यार्थी वर्गाला हा कालखंड अनुकूल आहे. अनुकूल सफलता मिळण्यासाठी विद्यार्थी वर्गाला गुरुचे हे गोचरीचे भ्रमण अत्यंत फायदेशीर असे ठरणार आहे. तसेच प्रेमीजनांसाठी देखील गुरुचे हे गोचर भ्रमण अनुकूल असणार आहे. तसेच ज्यांना संततीची कामना आहे अशांना सुवार्ता मिळण्याचे संकेत आहेत.
गुरुची सातवी दृष्टी ही सप्तम भावावर पडत आहे. त्यामुळे जे विवाह इच्छुक जातक विवाहासाठी प्रयत्नशील आहे अशांना गोचरीचे हे भ्रमण फायदेशीर ठरणार आहे. विवाह इच्छुकांचे विवाह जमून येतील. तसेच अचल संपत्तीसाठी म्हणजे वास्तू आदी खरेदी करणार असाल तर त्यासाठी देखील वृषभ राशी आणि लग्नांच्या जातकांना तेरा महिन्यांचा हा कालखंड अनुकूल असणार आहे. दाम्पत्य जीवनामध्ये सुखकारक स्थिती निर्माण होणार आहे. तसेच ज्यांचे विवाह मोडकळीस आलेले आहेत त्यांनाही गुरुचे हे गोचर भ्रमण दिलासादायक ठरणार आहे. त्यांचे विवाह सुस्थितीत असण्यासाठी हा कालखंड योग्य आहे. गुरुची नववी दृष्टी ही नवम भावावर आहे. गुरुची ही नीच दृष्टी आहे. असे असले तरीही उशिरा का होईना परंतु निश्चित यश मिळेल. आध्यात्मिक प्रगतीसाठी गोचरीचे हे गुरुचे भ्रमण अत्यंत फायदेशीर असेच असणार आहे. तसेच अचल संपत्ती खरेदी करण्यासाठी देखील वृषभ राशी आणि लग्नाच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल असणार आहे. सन्मार्गाचा अवलंब केल्यास गुरुचे अशुभत्व वृषभ राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी कमी होण्यास मदत होईल. तसेच गुरुचे अशुभत्व कमी होऊन त्याची शुभ फळे मिळण्यासाठी वृषभ राशी आणि लग्नांच्या जातकांनी पिवळ्या वस्त्रांचे दान सत्पात्री व्यक्तीस करावे. त्यामुळे गुरुचे अशुभत्व कमी होण्यास निश्चित मदत होईल. आता आपण मिथुन राशी आणि मिथुन लग्नांच्या जातकांसाठी गोचरीचे हे गुरुभ्रमण कोणते फळ घेऊन येत आहे याविषयीची थोडक्यात चर्चा पाहूयात. मिथुन राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी गुरु हा ग्रह सप्तमेश आणि कर्मेश आहे आणि सप्तमेश आणि कर्मेश असलेला गुरु मिथुन राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी व्ययस्थानी गोचरीने आपले भ्रमण करत आहे. म्हणजे दोन केंद्रांचा अधिपती हा व्ययस्थानात भ्रमण करत असल्याने मिथुन राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी गुरुची मिळती जुळती फळे अनुभवास येणार आहेत. कार्यक्षेत्रामध्ये अडचणी असतीलही, परंतु उशिरा का होईना त्यांना मनासारखे यश मिळेल. आध्यात्मिक प्रगती करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे. मिथुन राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी व्ययस्थानी असलेल्या गुरुची पाचवी दृष्टी ही सुखस्थानावर म्हणजे चतुर्थ स्थानावर पडणार आहे. त्यामुळे मिथुन राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी कौटुंबिक सुखासाठी हे ग्रहमान चांगले आहे. तसेच मिथुन राशी आणि लग्नांच्या जातकांना मित्रांची देखील चांगली साथ मिळणार आहे.
विद्यार्थी वर्गाला गुरुचे हे गोचर भ्रमण फारसे अनुकूल असणार नाही. मिथुन राशी आणि लग्नांच्या जातकांचे अभ्यासामध्ये मन कमी लागणार नाही. ज्यांना संततीची इच्छा आहे अशा व्य जातकांना देखील फारसे अनुकूल यश संभवत नाही, कारण गुरुची अनुकूलता असल्याशिवाय विवाह, संतती यासारख्या सुखांची वृद्धी होत नाही. मिथुन राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी हा कालखंड काहीसा प्रतिकूलच म्हणावा लागेल. तसेच प्रेमीजनांसाठी देखील हा कालखंड प्रतिकूल असा असणार आहे. गुरुची सातवी दृष्टी ही रोग, रिपू आणि ऋणभावावर पडणार आहे. त्यामुळे कर्जग्रस्त असणाऱ्यांसाठी काहीशी दिलासादायक स्थिती निर्माण होईल. तसेच जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहे अशांना मात्र त्यात अनुकूल असे यश मिळण्याची शक्यता आहे. गुरुची सातवी दृष्टी ही षष्ठ भावावर पडत असल्याने नोकरीमध्ये ट्रान्सफरसाठी जे प्रयत्नशील आहेत अशांना ही उत्तम संधी आहे. व्ययस्थानातील गुरु हा परदेश गमनासाठी उत्तम स्थिती दर्शवतो. जे जातक परदेश गमनासाठी उत्सुक आहे त्यांना अनुकूल असे यश मिळणार आहे. तसेच मिथुन राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी वास्तूचे योग देखील संभवतात. यावर्षी मिथुन राशीच्या जातकांना गुरुबल अनुकूल नसल्याने जे जातक विवाहासाठी प्रयत्नशील आहे अस अशा जातकांना मनासारखे यश मात्र मिळणार नाही. आज आपण मेष, वृषभ आणि मिथुन या राशींच्या आणि लग्नांच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण कसे फलदायी ठरणार आहे याची चर्चा पाहिली. परंतु गुरुचे हे गोचर भ्रमण हे काही काळापुरते मर्यादित आहे. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये ग्रहयोग चांगले आहेत अशांना गुरुचे हे गोचर भ्रमण शुभ ठरेल. परंतु ज्यांच्या मूळ पत्रिकेमध्ये अशुभ ग्रहांची किंवा ग्रहयोगांची संख्या जास्त आहे अशांना हे ग्रह ग्रह गुरुचे हे भ्रमण संमिश्र फलदायी असणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिष्य आणि धार्मिक अचूक माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब देखील करा. या पुढच्या भागात आपण गुरुचे कर्क, सिंह आणि कन्या राशीच्या जाक जातकांसाठीचे हे भ्रमण कसे असणार आहेत याविषयीची चर्चा करणार आहोत. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.